या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. Abhyas Katta ऍपवर आपण नवीन बॅच सुरू केलेली आहे पशुधन पर्यवेक्षकची. बऱ्याच जणांची मागणी होती पशुधन विकास विभागाची आता मोठी क्लास 1ची 2700 जागाची क्लास 1ची जाहिरात आली, त्यामुळे इथे सुद्धा एक मोठी जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बरेच जण अभ्यास करतायत आणि तुम्हीही करू शकतात. Abhyas Katta ऍप आहे, प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा किंवा युट्यूबच्या आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक मिळेल. काही अडचण असेल हा नंबर आहे. बॅचला प्रवेश घेतल्यावर या नंबरला व्हॉट्सअपला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची आहे, नोट्स त्या ठिकाणी भेटून जातील. आता तांत्रिकच्या नोट्स सुद्धा तुम्हाला आपण देतोय, ऍपवर देतोय, त्या तिथे तुम्हाला डाउनलोड करता येतील. त्याचा एक फोल्डर बनवलेला आहे, तांत्रिक PYQ notes live recorded, सगळं सगळं एकाच बॅचमध्ये भेटणार आहे. कालावधी वेगवेगळे असतील, कालावधीनुसार त्या ठिकाणी तुम्हाला हे करावं लागेल, फीस भरावी लागेल. आपल्या या ठिकाणी ना म्हैस आणि आणखी काही मुद्दे बघायचे आहे आजच्या याच्यामध्ये. बघा, आपण ना पशुधन बघतोय. पशुधनामध्ये गाय, म्हैस, शेळी, मेंढी, मासा सुद्धा त्याच्यात येतो. ओके, तर आपल्याला ते बघायचं आहे. बफेलो म्हणतो आपण याला. म्हैस, म्हशीचा आढळ कुठे कुठे, आपण याच्यावर सगळंच बघत चालणार आहे. जे जे परीक्षेभिमुख आहे ना ते ते सगळं मी कव्हर करतोय, एकदम सिस्टमॅटिक कव्हर करतोय. ओके, आढळ हॅबिटेट म्हणतो आपण त्याला, किंवा डिस्ट्रीब्युशन, की म्हैस कुठे आढळते मुख्यत्वे, तर जगातील सर्वात जास्त म्हशी भारतात आहे. पहिला सोपा प्रश्न आपल्यासाठी. दुसरं, म्हशी भारतामध्ये UP, Punjab, Haryana, Maharashtra, Andhra, Chhattisgarh हे राज्य प्रामुख्याने म्हशीच्या बाबतीत. पुढे महाराष्ट्रामध्ये आता आलो आपण. महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये म्हशी मोठ्या प्रमाणावर. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे कोकण नाही आहे. कोकणामध्ये गाई, म्हशी, जनावरांची संख्या कमीच आहे पशुधनाची. पाऊस जास्त आहे, वातावरण पाहिजे तेवढं चांगलं नाहीये. तुम्ही कोकणात फिरायला जा, तुम्हाला तेवढे जास्त गाई, म्हशी, बैल नाही दिसणार. लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे हा. पुढे जातो मी, जाती कोणत्या आहे, मेजर ब्रीड्स ऑफ बफेलो. आणि इथे प्रश्न हमखास आहे, हमखास. बघा, जातीचं नाव आपण बघणार आहे, आढळ क्षेत्र आणि वैशिष्ट्य. बघा, मुऱ्हा नावाची म्हैस आहे, मुऱ्हा जी हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये आहे. दुधासाठी एक चांगलं दूध देणारी म्हैस म्हणून मुऱ्हाकडे आपण बघतो. काळा रंग असतो, वळवळलेले शिंग असतात. मुरावर अनेक वेळा प्रश्न आलाय. मुरा म्हटलं की हरियाणा, पंजाब लक्षात ठेवायचंय. पुढे सुरती, नावातच सुरत आहे, गुजरात. दुधात मुरापेक्षा कमी आहे, मध्यम दूध उत्पादन आहे, लहान शरीरयष्टी आहे, पांढऱ्या शेपटीचं टोक याला आहे. थोडेसे वैशिष्ट्य आहे ना तिथे लक्ष द्या. प्रश्न आले तसे आता, हा याच्यावर कसे प्रश्न येतात, मी झालेले पेपरच घेतोय तुमच्यासाठी, तुमचं काम मी सोपं करणार आहे. पुढे जातोय मी, जाफराबादी, सौराष्ट्र, गुजरात या ठिकाणी जाफराबादी. बघा बरं का, सौराष्ट्रामध्ये गुजरातचा तो भाग आहे, जसा आपल्याकडे मराठवाडा आहे तसा तो भाग आहे जाफराबादी. आता ही जड शरीर आहे आणि दूध देणारी, उच्च उत्पादन दुधाचं जे आहे याच्यात होत आहे. नागपुरी, महाराष्ट्रामधलं विदर्भ, उष्ण हवामान, तिला ही सहनशील आहे, मध्यम दूध देणारी गाय म्हणून आपण नागपुरीकडे बघतोय. नावातच नागपूर आहे आणि नागपूर म्हटलं की विदर्भामध्ये आहे. पुढे पंढरपुरी. आता पंढरपूर कुठे माहित तुम्हाला? सोलापूर जिल्ह्यामध्ये. मग मुख्यत्वे सोलापूर आणि सांगलीमध्ये आढळणारी, लांब शिंग असणारी, मध्यम दूध देणारी, उष्णतेला सहनशील. आमच्याकडे ना, आमचा उष्णकटिबंधीय भाग आहे, आमच्याकडे जी उष्णता सहन करू शकते का अशाच गायी टिकणार आहेत. भदावरी UP Madhya Pradesh, तुपासाठी उपयुक्त आहे, पिवळा असा रंग असतो भदावरी. तूप तूप लक्षात ठेवावं लागेल. पुढे मी जातोय, पुढचा मुद्दा या ठिकाणी काय, दूध उत्पादन आणि गुणधर्म. बघा आता म्हशीचं दूध जे आहे त्यावर प्रश्न विचारले गेले, गाईच्या दुधावर विचारले, शेळीच्या दुधावर विचारले. आता जे मिल्क प्रोडक्शन आणि त्याचे वैशिष्ट्य आहेत, सगळ्यात महत्वाचं फॅट आहे ना, 6 ते 10% एवढं फॅट आहे म्हशीच्या दुधामध्ये, जे जास्त आहे गाईच्या दुधापेक्षा जास्त. हा तुलनात्मक मुद्दा तुम्हाला विचारला गेलाय. एक वाक्यच येतं की म्हशीच्या दुधामध्ये गाईच्या दुधापेक्षा जास्त फॅट आहे, किती आहे? 6 ते 10%, म्हणजे गाईच्या दुधात त्यापेक्षा कमी आहे. पुढे आता ताक, दही, लोणी, तूप, चीज, मिठाई. उत्कृष्ट दूध उत्पादन करणारे जात जर म्हणाल ना, मुरा 8 ते 12 लिटर एक प्रतिदिन आपण म्हणतोय मुरा नावाची जात जी आहे ती या ठिकाणी दूध देते आहे. बरं, आता म्हशीवर येणारे आजार कोणते, कोणते आजार म्हशीला होऊ शकतात, कोणते रोग होऊ शकतात, कॉमन डिसीजेस जे आहे त्यामध्ये बघा, रोगाचं नाव बघायचं, आपलं लक्षण बघायचे आणि त्याला प्रतिबंध कशाद्वारे आम्ही करणार. फूट अँड माउथ डिसीज, बघा FMD असा एक फुल फॉर्म सुद्धा विचारला गेला एकदा. फूट अँड माउथ, आता फूट म्हणल्यावर पाय आणि तोंड दोघांचा आजार, तोंडात आणि पायामध्ये फोड येणारा हा आजार आहे. आणि लसीकरण, वर्षाला लसीकरण करा, प्रतिबंध करा. रिंडरपेस्ट काय येतं? ताप येतं, डायरिया होतो. प्रतिबंधात्मक लसीकरणच याला वाचवणार या ठिकाणी या आजारापासून म्हशीला. मास्टायटिस आपण ज्याला म्हणतोय, बघा मास्टायटिस काय करतंय हे? स्तन ग्रंथीला सूज आणतंय हे. उपाय काय आहे? स्वच्छता राखणे, वेळेवर उपचार करणे. बघा पुढे हीट स्ट्रेस म्हणतोय आपण, बघा हीट स्ट्रेस, दम लागणं याच्यात घडतं, दूध कमी होणं यामध्ये घडतं. इथे सावलीमध्ये बांधा, थंड पाणी पाजा, पंख्यांचा वापर करा. हीट स्ट्रेस नावातच आहे, गरमी वाढली हीट स्ट्रेट होणार, स्ट्रेस होणार. थॅलेरिया हा रक्ताचा रोग आहे, परजीवी रोग आहे. कीड नियंत्रण, औषध उपचार हे याच्यावरचे उपाय आहेत किंवा प्रतिबंध आहेत. आता म्हशीचं मॅनेजमेंट कसं करणार, म्हशीचं व्यवस्थापन कसं करणार आम्ही? बघा सगळ्यात महत्वाचं आहे आहार. आहारामध्ये काय? हिरवा चारा.
कोरडा चारा, खनिज मिश्रण आहारामध्ये. पुढे पाणी, मुबलक आणि स्वच्छ पाणी या ठिकाणी आवश्यक आहे. गाभण म्हशीचं व्यवस्थापन करायचं आहे, त्या ठिकाणी त्यांना योग्य पोषण भेटलं पाहिजे, विश्रांती भेटली पाहिजे आणि वेळेवर तपासणी झाली पाहिजे. फार महत्वाचं आहे. गाभणपणा कसं ओळखणार तुम्ही? म्हशीचं तापमान वाढतं, हालचालीमध्ये फरक पडतो, लाळ यायला सुरुवात होते, गाभण आहे असं समजायला हे तीन लक्षणं तरी. आता प्रजनन जर म्हणाल तर 18 ते 30 महिन्यापासून प्रजननाला त्या तयार होतात. एका वेळेला एक वासरू म्हशीला होतं, ते माहीत असलं पाहिजे. इतर माहिती आहे की म्हशीचा गर्भधारणा कालावधी किती असतो, हा प्रश्न विचारला गेला आहे. जोड्याला वाला आहे म्हशी, शेळी आणि गाईचे वगैरे. म्हशीचा गर्भधारणा कालावधी 310 ते 330 दिवस एवढा या ठिकाणी असतो. किती वर्ष जगते म्हैस? तर 15 ते 20 वर्ष एवढं म्हशीचं जीवन काल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, वासराचं संगोपन करणं असेल, त्याला वेळेवर लसीकरण करणं असेल, हे महत्वाचं आहे. दूध विक्री, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून म्हैस पाळली जाते. ओके, म्हशीबद्दल जे जे मुद्दे आहेत ते आपण सगळे बघतोय आणि मला वाटतं महत्वाचं. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला कव्हर करायचा आहे तो म्हणजे शेळी. आपण खेड्यातले मुलं आहे, खेड्यातले विद्यार्थी आहात मॅक्झिमम. शेळी आपण बघितलेली आहे. शेळी संदर्भात आपल्याला वेगवेगळ्या बाबी या ठिकाणी बघायच्या आहे. पहिला, शेळी मुख्यत्वे आढळतात कुठे? जग, देश, राज्य. बघा, भारतातला एक प्राचीन व्यवसाय, 250 पेक्षा अधिक देशी आणि संकरित जाती शेळीच्या आपल्याकडे आहे. आता शेळ्यांमध्ये सुद्धा Maharashtra, Rajasthan, UP, Bihar, MP, Tamil Nadu, Telangana. कोरडवाहू आणि डोंगराळ भागामध्ये शेती शेळी पालन महत्वाचं आहे, कारण की शेळ्यांना चारण्यासाठी जो चारा लागतो तिथे डोंगराळ भाग जे आहे, पाला वगैरे, तो महत्वाचा असतो. कमी पाणी आणि कमी अन्न शेळीचं वैशिष्ट्य आहे, तिला फार जास्त काही खायला लागत नाही. बरं, मग शेळीच्या काही जाती आहेत ज्यांच्यावर प्रश्न विचारले जातात. कोणत्या जाती कुठे आढळतात? उस्मानाबादी अनेक वेळा विचारल्या गेलेली महाराष्ट्रामधली उस्मानाबाद, धाराशिवमधली काळ्या तपकिरी रंगाची, उष्णतेला सहनशील आहे. बरं, ही दूधही देते आणि मांस उत्पादनासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. बघा, दोन्ही सुद्धा याच्यात आहे. जमुनापारी आहे, उत्तर प्रदेश, मोठी शरीरयष्टी असलेली, जास्त दूध देणारी आणि दूध आणि मांस दोन्हीसाठी उपयुक्त. पुढे बिटाल आहे, पंजाब या ठिकाणी आढळणारी, उंच शरीर असलेली, चांगले दूध देणारी आणि फक्त दुधासाठी बरं बिटाल, बिटाल फक्त दूध, मांसासाठी एवढी उपयुक्त नाहीये. बारबरी उत्तर भारतामधली लहान शरीराची, वेगाने वाढणारी, मांसासाठी बारबरी. चला, तुम्हाला मांसासाठी म्हणून वाढवायची आहे बारबरी. बिटाल फक्त दुधासाठी. लहान लहान फरक लक्षात घ्या. प्रश्न इथे येतात. शिरोहीवर प्रश्न आलेला आहे, मांसासाठी आहे, राजस्थानमधली आहे, सहनशील आहे.
तळेगावची शेळी महाराष्ट्रामधली स्थानिक जातीचा संकर याच्यामध्ये केलेला आहे आणि ही तळेगाव शेळी जी आहे ही दूध आणि मांस दोन्हीसाठी. पुढे काय? पुढे बेकारी, जी महाराष्ट्रामधली विदर्भात आढळणारी लहान आकाराची पारंपरिक अशी ही शेळी आहे जी मांसासाठी उपयुक्त आहे. आता शेळी संदर्भात आणखी जर म्हणाल तर शेळीच्या दुधाबद्दल काय सगळ्यात महत्वाचं बघा, आपण बकरीचं दूध, बकरी म्हणतात आपल्या गावाकडे तिला मुख्यत्वे आमच्या भागात तरी. आता तिच्या दुधामध्ये ना लॅक्टोज आहे, कॅल्शियम आहे, जास्त आहे, तिचं दूध पचायला हलकं आहे आणि अनेक औषधी गुणधर्म त्यात आहे, म्हणजे ॲलर्जी असेल, अस्थमा असेल, यासाठी शेळीचं दूध चांगलं असतं. आता दूध देणाऱ्या जातींमध्ये जमुनापारी नावाची एक शेळी 2-3 लिटर दूध देते आहे, बिटाल 2-2.5 लिटर दूध देते, उस्मानाबादी 1.5 लिटर पर्यंत दूध देते आहे. म्हणजे जमुनापारी तुम्हाला लक्षात ठेवायची, चांगली दूध देणारी शेळी म्हणून. आता रोग कोणते आहेत? PPR, ग्वाट प्लेग आपण ज्याला म्हणतोय. बघा PPR हा रोग जो आहे, जो शेळीला होणारा प्लेग असा आपण म्हणूया, ताप येतो, सर्दी होते, अतिसार होतो आणि लसीकरण हा यावरचा उपाय आहे. पुढे F&M disease, FMD जो की तिकडे म्हशीतही बघितलं आपण, फोड येत आहेत, लसीकरण या ठिकाणी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर क्लॉस्ट्रिडियल रोग आपण ज्याला म्हणतो आहे, ज्यामध्ये अतिसार आहे, अचानक मृत्यू होतोय आणि लसीकरण. पुढे अँथ्रॉक्स नावाचा जो हा आहे ताप आहे, तो त्वचेवर सूज आणतोय, ताप आणतोय आणि त्याला त्वरित उपचाराची गरज असते, नाहीतर त्या ठिकाणी ती शेळी हे जनावर दगावण्याची शक्यता असते. पुढे आहे स्कॅबीज. बघा आता स्कॅबीजमध्ये काय आहे, त्वचेवर खाज येते, केस गळतायत शेळीचे, बघा बरं का, स्कॅबीजमध्ये स्वच्छता आणि औषध लावणं. पुढे आंत्रकृमी आपण ज्याला म्हणतोय, वॉर्म्स ज्याला म्हणतोय, भूक लागत नाहीये, वजन घटतंय, वेळोवेळी कृमीनाशक औषध ते आपण फवारणी करतो ना, ते स्प्रे मारतोय त्यांच्यावर, त्याच्यातून त्यांच्या अंगावर काही असे कृमी होणार नाही, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. बरं, शेळीच्या बाबतीत काय संशोधन आहे? राष्ट्रीय शेळी संशोधन संस्था जर तुम्हाला विचारली तर ती कुठे आहे? UP मधलं मखदूम नावाचं ठिकाण आहे, Central Institute for Research on Goats, Makhdoom. Maharashtra पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ जे आहे त्याच्यामार्फत संशोधन केंद्र परभणीला चालवलं जातं, पुण्याला चालवलं जातं. संकर प्रजनन, नवीन जातींची निर्मिती आहे क्रॉस ब्रीडिंग मधून. AI आहे आर्टिफिशियल इनसेमिनेशन तंत्रज्ञान जे आहे ते इथे. आता हे आर्टिफिशियल इनसेमिनेशन जे आहे ना, याच्यावर मी स्वतंत्र एक लेक्चर घेतोय, म्हणजे तुम्हाला सगळा संकर जो आहे जनावरांमधला, पशुधनामधला, तो आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्याचे नोट्स मी तुम्हाला दिले आहे कुठे, ॲपवर, तुमच्या बॅचमध्ये. आपल्या मित्रांना सांगा ही बॅच सुरू झाली म्हणून. महाराष्ट्रामध्ये एवढे डीपमध्ये मी घेतोय आणि ते घेत राहणार आहे कंटिन्यू. पुढे जनुकीय सुधारणा आणि उच्च उत्पादनासाठी सिलेक्टिव्ह ब्रीडिंग पद्धत वापरली जाते. हे सिलेक्टिव्ह ब्रीडिंग पद्धत तुम्हाला माहित असली पाहिजे.
ICAR आणि KVK यांच्या मार्फत प्रशिक्षण दिले जाते, हेही आम्हाला माहीत असावं, लक्षात ठेवा. आता व्यवस्थापनाचे मुद्दे काय आहे, म्हणजे शेळीचं व्यवस्थापन करायचं असेल कसं केलं जातो, तर आहाराचं व्यवस्थापन, घरटा आणि निवारा हवेशीर असला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे, हिरवा आणि कोरडा चारा असला पाहिजे, खनिज मिश्रण असले पाहिजे, गाभण दूध देणारे शेळ्या ज्या आहेत यांना काही विशेष आहार दिला जातो. मग त्यामध्ये पाणी, स्वच्छ पाणी, मुबलक पाणी महत्वाचं आहे. बरं, शेळीचा प्रजनन कालावधी 6 ते 8 महिन्याचा. शेळीला बकऱ्यांपासून गर्भधारणा आपल्याला 6 ते 8 महिन्यापासून होतेच, माफी असावी, गर्भधारणा सुरुवात कधीपासून होते आहे. आणि दुसरं, गर्भधारणेचा जो कालावधी आहे ना शेळीचा 145 ते 155 दिवस, म्हणजे जवळपास 5 महिन्याच्या आसपास. आणि लसीकरण, तपासण्या महत्वाच्या आहे. आर्थिक दृष्टिकोनातून काय फायदे आहेत, तर हा एक कमी खर्चाचा आणि अधिक नफा देणारा असा व्यवसाय सगळ्यात महत्वाचा. यामध्ये मांस भेटतंय, दूध भेटतंय, शेण भेटतंय, कातडी भेटते, किती उत्पादन आहे, स्वरोजगार भेटतोय आणि मांसापासून खूप सारं त्या ठिकाणी उत्पन्न मिळवलं जात आहे. शेळी पालन हा शाश्वत व्यवसाय आहे. कमी भांडवल, ज्या व्यक्तीकडे खूप कमी पैसा आहे तो सुद्धा हा शेळी पालनाचा व्यवसाय करू शकतो. त्यात योग्य जात, लसीकरण, आहार, गोठा या बाबी महत्वाच्या आहे. नफा मिळवता येतो. संशोधन आणि प्रशिक्षण या ठिकाणी महत्वाचं आहे. अशा पद्धतीने मी तांत्रिकचे सेशन लाईव्ह काही रेकॉर्डेड घेत राहणार आहे. सगळे टॉपिक आपण कव्हर करत जाणार आहोत. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा. पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच, नवीन बॅच आपण सुरू केली आहे आणि आतापासून जॉईन व्हा. ॲड आल्यावर सगळे जॉईन होणार. आतापासून जॉईन झालात, बेसिक वाचून होईल, नोट्सच्या प्रिंट काढता येईल, त्याच्यासुद्धा तुम्हाला शॉर्ट नोट्स काढता येतील, ते करा, जेणेकरून तुम्हाला सुकर होणार आहे तुमचा यशाचा मार्ग. थांबूया, धन्यवाद.